भारतीय जनता पार्टी ॲडव्होकेट चेतन पाटील, मुख्य संयोजक, भाजपा मच्छीमार प्रकोष्ठ, महाराष्ट्र राज्य मच्छीमार सेलच्या वतीने घर घर चलो अभियानाला धडाक्यात सुरुवात झाली आहे. देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या शासनाला नऊ वर्ष पूर्ण झाल्यानिमित्त संपूर्ण देशात सेवा, सुशासन आणि गरिबांचे कल्याण वर्ष म्हणून राबवण्यात येत आहे. त्या अनुषंगानं रेणापूर तालुक्यातील कुंभारी या गावात घर घर चलो अभियान धडाक्यात राबवण्याचा संकल्प घेण्यात आलाय. सदर अभियान सतत सुरू राहणार असून केंद्र शासनाने नऊ वर्षात केलेल्या कामाची माहिती घर घर चलो अभियानाअंतर्गत मतदारांशी प्रत्यक्ष साधून माहिती देण्यात येत आहे. यामध्ये भाजपा मच्छीमार सेल प्रकोष्ठ संयोजक गोविंद अण्णा सोदले, लातूर ग्रामीण विधानसभा संयोजक नागनाथ मुदामे, गोपाळ सारगे, तालुका उपाध्यक्ष अनुसया कोंडीराम फड, सरपंच संजय तातेराव भुतेकर, भीमराव मुंडे, ज्ञानोबा मारला पल्ले, तुकाराम कातळे, नवनाथ सारुळे, यादव फड, पाटलोबा मुंडे, प्रकाश गायकवाड आदी उपस्थित होते.
गेल्या नऊ वर्षामधील मोदी साहेबांची जी गॅरंटी आहे, मोदी गॅरंटी ज्याला म्हणतो आपण, तो जो काही नऊ वर्षामध्ये जो विकास झाला त्यासाठी भारतीय जनता पक्षाच्या वतीने गाव चलो अभियान राबवण्याचं ठरवलेलं आहे. त्यामध्ये त्याचाच एक भाग म्हणून प्रवासी नेता आणि प्रवासी कार्यकर्ता चोवीस तास गाव, वाडी, वस्ते, तंडे आणि ज्या ठिकाणी संपूर्ण विकास पोहोचला आहे किंवा काय या बाबतीत राहण्यासाठी चोवीस तास मुक्कामी म्हणून मी आज मौजे कुंभारी, तालुका रेणापूर, जिल्हा लातूर येथे आमच्या भारतीय जनता पक्षाच्या मच्छीमार सेलच्या प्रकोष्ठ समन्वयक या नात्याने मी आज इथं आज प्रवासी कार्यकर्ता म्हणून मुक्कामास आलेलो आहे. त्यामध्ये आपण आज दिवसभरामध्ये आज आपलं मंदिर दर्शन, त्यामध्ये युवा जे मतदार आहेत युवा मतदारांचे भेट घेण्याची आहे. त्यामध्ये जे काय आपले जे काय गेल्या पाच वर्षामध्ये नऊ वर्षामध्ये जो काही विकास झालेला आहे, जे काही योजना आहे ते शंभर टक्के राबवलेल्या लाभार्थ्यांची भेट घ्यायची आहे. ज्येष्ठ नागरिक, जनसंघाचे कार्यकर्ते आणि त्यातले त्यात आपण योगाभ्यास, स्वच्छता अभियान हे सर्व गोष्टी दिवसभरामध्ये मला शक्य असेल तितके मी राबवण्याचा मी प्रयत्न करणार आहे. त्यासाठी मला इथले समन्वयक, बूथ प्रमुख आणि पक्षाचे आजी माजी पदाधिकारी आणि सगळ्यात महत्त्वाचा विषय म्हणजे या गावातील मला विरोधी पक्षनेत्याची सुद्धा मला भेट घ्यायची आहे. हा मी सगळा फोरम कंप्लीट करण्याच्या अपेक्षेने या गावात आलेलो आहे. ईश्वरचरणी मी प्रार्थना करतो की मला यामध्ये माझं सुरळीत अभियान पार व्हावं आणि आपल्या सर्वांनी तिसऱ्यांदा नरेंद्र मोदी साहेबांना देशाचे पंतप्रधान आणि आपल्या इथल्या लोकसभेतले आपला उमेदवारांनी शतप्रतिशत भाजप करावं हे संकल्प घेऊन मी या गावात आलेलो आहे.